बातमी वर्ध्यातून. वर्ध्यामध्ये बजाज चौकातील उड्डाणपुलाचं काम अपूर्ण आहे. गेल्या सतरा वर्षांपासून पुलाचं काम अर्धवट आहे, त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतोय. वाहन चालक यामुळे त्रस्त झालेत. वर्ध्यामधल्या बजाज चौकातील उड्डाणपुलाचं काम अद्यापही अपूर्ण आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांनी, पाहुयात.
वर्ध्यातील बजाज चौकामध्ये असलेल्या आचार्य विनोबा भावे उड्डाण पुलाला सतरा वर्षापूर्वी मंजुरी देण्यात आली आणि सात वर्षापूर्वी या पुलाच्या प्रत्यक्षरित्या कामाला सुरुवात करण्यात आली. आपण सध्या उभा आहोत याच पुलावरती. सात वर्षापासून याच पुलाला काम सुरू झालेलं आहे. प्रत्यक्षरित्या सात वर्षापासून काम सुरू झालेलं आहे आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या नंतर नवनिर्वाचित खासदार यांनी या पुलाच्या गडरचा शुभारंभ करून गडर टाकण्यात आला. जवळपास पाच ते सहा महिने लोटले, परंतु अजूनही प्रत्यक्षरित्या कामाला सुरुवात झालेली नाही आहे आणि प्रवाशांच्या नागरिकांच्या सेवेत हा पूल सुरू झालेला नाही आहे. मोठ्या प्रमाणात धीम्या गतीनं या पुलाचं काम सुरू आहे. या पुलावरूनच यवतमाळ असेल, असेल, जाम असेल, विविध मार्गाचे प्रवासी वाहतूक या ठिकाणून जाणे येणं करत असतात आणि दर दोन दिवसाला या ठिकाणी वाहतूक खोळंबते. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा सामना करावा लागत आहे. आता हा पूल नेमका कधी नागरिकांच्या सेवेत सुरू होतो हेच पाहणं गरजेचं आहे. प्रमोद पानबुडे, Jai Maharashtra News, Wardha.